परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया प्राचार्य रामदास डांगे यांनी लिहिलेल्या प्रक्षिप्त ओव्यांच्या संदर्भात श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी या लेखाचा भाग पहिला. परमहंस स्वामी स्वरूपानंद यांनी श्री ज्ञानेश्वरीचा फार गोड असा भावस्पर्शी अभंगानुवाद केला आहे. श्री ज्ञानेश्वर दर्शनामधील ज्ञानेश्वरीची प्रकाशने या आपल्या लेखात प्राचीन मराठी वाङ्मयाचे थोर अभ्यासक डॉक्टर शंगो तुळपुळे यांनी म्हटल्याप्रमाणे पावस येथील सुप्रसिद्ध साक्षात्कारी पुरुष श्री स्वरूपानंद यांनी स्वांत सुखाय केलेली अभंग ज्ञानेश्वरी वास्तविक ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनात मोडत नाही, परंतु तिचं वैशिष्ट्य आणि लोकप्रियता ध्यानात घेऊन तिचा इथं उल्लेख तरी करणे अवश्य आहे. ज्ञानेश्वरीच्या नवसहस्र ओव्यांना अभंगरूप देण्याचं हे कार्य त्यांनी रोज सुमारे दहा ओव्या या हिशोबाने अडीच वर्षात पूर्ण केलं. त्यासाठी त्यांनी साखरे प्रत वापरली आणि पाठभेदासाठी इतरही प्रतींचा उपयोग केला. एका दृष्टीनं हे मूळ ग्रंथाचं सुलभीकरण आहे. श्री ज्ञानेश्वरी सांगण्याची आणि वाचण्याचीही त्यांची पद्धतही अशीच सर्वजनसुलभ असे. प्रथम गद्य पद्धतीनं विरामचिन्ह गृहीत धरून भाव आशय लक्षात घेऊन ज्ञानेश्वरांची ओवी वाचायची. ओवीत काही जुने शब्द, जुने वाक्प्रचार असतील तर त्यांचा अर्वाचीन भाषेतील अर्थ आणि आशय अगदी थोडक्यात ते विशद करीत असत आणि मुख्यतः भक्तानं, साधकानं त्या ओवीतून काय बोध घ्यायला हवा हे पाच चार वाक्यातून सांगत. स्वरूपानंदांचं ज्ञानेश्वरीवरचं प्रवचन हे खास अनन्वय अलंकारयुक्तच असे. श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वतींचा हा अभिप्राय विलक्षण बोलका आहे. ओवी आणि अभंग हे मराठी काव्याचे छंद आहेत. मराठी संतांनी आपलं हृदगत ये हृदयीचे ते हृदयी घालण्यासाठी या छंदाचा मुक्तपणे वापर केला. सामान्यपणे आख्यान, निरूपण, व्याख्यान, तात्विक विवेचन, प्रबंधन यासाठी ओवी, तर भावकल्लोळांना प्रवाहित करण्यासाठी, मुखर करण्यासाठी अभंग, अभंगामध्ये स्वानुभव हे भावनिधान, तर ओवीमध्ये अपूर्व असा आबालसुबोध, कर्तव्याचा बोध. ग्रंथराज ज्ञानेश्वरी ह्या दोन्ही अंगांनी पुरेशी परिपुष्ट आहे.
हे पहिल्या ओवीवरूनच सहज लक्षात येतं. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ही साडेतीन चरणी लघुत्तम ओवी की मोठ्या अभंगाचा चरण असा संभ्रम पडावा. मोठ्या अभंगाचा चरण आणि लघुतम षडक्षरी ओवी सारखीच वाटते. या चरणाक्षर संख्येच्या आधारे आम्ही मूलपाठदीपिका श्री ज्ञानदेवी या ग्रंथात अनेक पाठभेदांविषयी निर्णायक निरीक्षणापर्यंत पोहोचलो आहोत. ज्ञानेश्वरी हे गीताभाष्य असलं तरी त्याचं स्वरूप इतर भाषांपेक्षा फारच निराळं, खरं तर अभिनव आहे. त्यामुळं ज्ञानेश्वरीचा वाङ्मय प्रकार कोणता हे भल्या भल्यांना कोडं पडलं आहे. अलीकडे डॉक्टर गंगाधर मोरजे यांनी यासंबंधी एक पुस्तिकाच प्रसिद्ध केली आहे. ज्ञानेश्वरीसारख्या अभूतपूर्व आणि न भविष्यती ग्रंथाच्या वाङ्मय प्रकाराची चर्चा करणं केवळ अशक्य आहे. ज्ञानेश्वरीचा असलाच तर फॉर्म ऑफ रायटिंग आहे. लेखनपूर्व आत्मनिष्ठच तो एक नवा अद्भुत आविष्कार आणि तोही भाष्याच्या माध्यमातून. म्हणूनच ज्ञानेश्वरीला अनेक जाणकार गीतानुभव असंच म्हणतात. प्राध्यापक म वा धोंडांना ज्ञानेश्वरीच्या संदर्भात टीका शब्द प्रामादिक वाटतो, परंतु अनुभवाधिष्ठित भाष्य असा त्या शब्दाचा अर्थ संतांना अभिप्रेत असतो. हे लक्षात घेतलं की टीका या शब्दाचा कोशगत अर्थ कसा मर्यादित आहे हे लक्षात यावं. एरवी भाष्यकाव्य या प्राध्यापक डॉक्टर व दि कुलकर्णी यांनी योजलेल्या शब्दास अर्थ प्राप्त होणार नाही असं आम्हास वाटतं. म्हणून ज्ञानेश्वरीच्याही बाबतीत म्हणूनी हा महाकाव्य राओ, ग्रंथ गरुवतीयेचा ठाओ, एथौनी रसांजाला आओ रसाळपणाचा. तेवींची आईका आणिक एक, एथौनी शब्दश्री सत शास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक दुणावली. एथ चातुर्य सिंहाणे जाणैले, प्रेम रुचीसी आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ, असंच म्हणता येईल. ज्ञानेश्वरीसारख्या टीकेत आशयाचे स्वामी ही ज्ञानेश्वरच असतात. इतर टीकाकारांप्रमाणे ते शब्दवाही भिकारी नसतात आणि म्हणूनच एथ अलंकारिले कवण कवणे असा आत्मविश्वास आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.